Hello, good afternoon all. Fitness coach Sarika here. बऱ्याच वेळा व्यायाम करताना मॅरेथॉनमध्ये heart attack आलेले आपण पाहिलं असेल किंवा ऐकलं असेल. याच्या पाठीमागची बरीच कारणं आहेत. फर्स्ट आपण आपली एक्झरसाईज करण्याची कपॅसिटी ही समजून घ्यायला पाहिजे. बऱ्याच वेळा वेट लॉस करायचा आहे, फॅट लॉस करायचा आहे म्हणून बऱ्याच हाय एक्झरसाईज ॲक्टिव्हिटी केल्या जातात, हाय इंटेन्सिटी असलेली एक्झरसाईज ॲक्टिव्हिटी केल्या जातात. बॉडीला लिमिटपेक्षा जास्त पुश केल्यामुळे हार्टला ऑक्सिजन प्रोव्हाइड होत नाही, की ज्याच्यामुळे हार्ट सेलला ऊर्जा मिळत नाही, की ज्याच्यामुळे हार्ट सेल ह्या डॅमेज होतात आणि त्याच्यामुळे heart attack येऊ शकतो. त्याचबरोबर जर ब्लड प्रेशरचा त्रास असेल किंवा हाय कोलेस्टेरॉल असेल तर त्याच्यामुळे हार्टला ऑक्सिजन मिळत नाही, की हार्ट सेल ह्या डॅमेज होऊन heart attack येऊ शकतो. तर त्याच्यामुळे हाय इंटेन्सिटी एक्झरसाईज ॲक्टिव्हिटी किंवा लिमिटपेक्षा जास्त कपॅसिटी, आपल्या कपॅसिटीपेक्षा जास्त एक्झरसाईज ॲक्टिव्हिटी करू नयेत. नेहमीच आपली कपॅसिटी समजून घेऊन विथ एक्सपर्टच्या गायडन्समध्ये, शिवाय हेल्दी डाएट रुटीन आणि हेल्दी लाईफस्टाईल रुटीन समजून घ्यायला हवी की यस, तर त्याच्यामुळे तुम्हाला रिझल्ट तर नक्कीच मिळतील.